गाईज, आता मी ब्रश करते. टेरेसवर आहे बघा. थांबा गाईज. चला, मी तुम्हाला सनराईज दाखवतो. बघितलं का सनराईज गाईज? मी तिकडून पण दाखवतो. काय मला बेसन नाही गाईज, मला बेसन नाही भेटत आहे थुकायला, म्हणून म्हटलं माझं खेळ फेके थुकलं. त्यानंतर पासून मी बेसन बाय. सनसेट. काय? हम्म.
रिव्हर दाखवलीस?
नाही.
दाखव मग. चालू आहे, दिसतंय.
हम्म.
गाईज, ही चंद्रभागा रिव्हर आहे.
गाईज, कुठं? हम्म.
नाव नाही माहिती होतं ना तुला?
नाही माहिती.
हा, जिथे आंघोळ करून जायचं असतं, पण आम्ही तिथे नाही करत आहे, कारण आता थंड आहे म्हणून. आणि
गाईज, हे सगळं करण्यानंतर आम्ही तयार होऊन चंद्रभागे नदीचे दर्शन घ्यायला जातो. मजा येते ना. गाईज, आता आम्ही जवळ आलेलो आहोत. घेऊया. काय नाव होतं?
हो, मूर्ती बघ कशी टाकली.
तोडले, पाय पडले असतात. रुक्मिणीचं मंदिर कुठे आहे? इथे इकडे आहे ना सेपरेट.
हा बघ, त्या कुत्र्याला बघून तो पळतोय. कसला आहे रे हो.
एकदम ह्याच्यात गेला.
चल ए पाय शूज काढतोयस? शूज काढायला लागणार, पाय धुवायला लागणार. नाही नाही,
हे जरा हे कर ना.
काय करतात?
नाही गार मग काय आहे? मस्त.
हा. उई, काय गार नाही उ करते.
बोल, आम्ही तर चंद्रभागे नदीत उतरलोय.
हे बघ.
हा बोल, तू बोल.
अरे ही बघ मूर्ती. काय आता आम्ही चंद्रभागे रिव्हर मध्ये उतरला आहोत. आम्हाला दर्शन झालेलं आहे.
तर दाखव ना असं सक्षम दादाला.
ते तेच शोधतायत ते.
काय शोधते?
पॅन्ट वरती नाही केली आधी, भिजवली पूर्ण.
काय नाही होत.
आता बाहेर निघाल्यावर थंडी लागेल.
ही बघ मूर्ती, हे बघ मूर्ती.
लावून दे.
तुम्ही नका उडवू, त्याचं नका उडवू, त्यांना सांगा उडवायला त्यांच्या.
आपण आपल्या
आपण आपल्या उडवा.
पाय धुवायचे असं असं.
हा बघ पाच असं घे पाणी
कोण करा गॉगल थंडा
गाईज, आता मी चंद्रभागे रिव्हरमध्ये मम्मी पप्पांचे पाय धुतले.
दोन्ही.
नमस्कार कर, वेगवेगळं कर.
गाईज, जे मला पुढे जाताना दिसला तर तुम्ही विचार पण नाही करू शकत किती छान आहे. हे बघा. गाईज, आता आम्ही चाललोय पुंडलिका मंदिरमध्ये.
चला माऊली, आपल्या आई वडिलांच्या नावानं दान करा, पूर्वजांच्या नावानं दान करा, अन्नजत्रा दान करा.
गाईज, आता आम्ही चाललोय पुंडलिका मंदिरात दर्शन घ्यायला.
मुरलीधर काटे यांच्या आई वडिलांच्या नावाने एकशे एक रुपये दान. अशोक दशरथ यांच्याकडनं आई वडिलांच्या नावाने एकशे एक रुपये अन्नजत्रा दान.
समोरच्या साईडला.
ते कोणतं आहे?
विष्णू सीताराम गवंडे यांच्या आई वडिलांच्या नावाने एकशे एक रुपये अन्नछत्र दान. नामदेव विष्णू गव्हाणे यांच्या एकशे एक रुपये दान. आई वडिलांच्या नावाने अकरा रुपये दान.
अजून दोन लाईन बाकी आहेत गाईज.
आई वडिलांच्या नावाने एकशे एक रुपये.
गाईज, आता आम्ही पुंडलिकाचं ग- दर्शन घेतलं. आता आम्ही पांडुरंग पांडुरंगाचं दर्शन घ्यायला जातोय.
गाईस, पण त्या दर्शनासाठी लाईक लाईक सबस्क्राईब आणि शेअर करायला लागेल, नाही तर मी दाखवणार नाही. पहिले ते करा तुम्ही.
ते काय करते?
सबस्क्राईब.
गाय, उसाची शेती, उसाची शेती,
घेतली हातामध्ये काठी. आता देवाने काय केलं? घोंगडी पाठी टाकली, घोंगडी टाकली पाठी, आय घोंगडी टाकली पाठी.
उसाची शेती बघा गाईज.
करीत हार दानवा ताट झाला महार पंढरीनाथ, काय सांगूया देवाची मात.
गाईज, एक लाईक ह्या आजोबांसाठी.
मुंडाच्यांचा बांगली चिठी.
गाईज, आता आम्ही पंढरपूरवरून पांडुरंग पांडुरंगाचं दर्शन घेऊन आता आम्ही सिद्धेश्वरला जात आहोत. चला तर मग आता सिद्धेश्वर मंदिरात पुन्हा भेटूया. गाईज, आम्ही फायनली सिद्धेश्वरला पोचलो आहे आणि सिद्धेश्वरचा एंट्रीचा व्ह्यू बघा तुम्ही. छान वाटलं की नाही हे मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही.
पाटवा बोलली.
कुठली भाषा चालली बघा सकाळ.